हे गजानन तू आदीश्वर तू
शाडू मातीचा गणपती आणला, शाडू मातीचा गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला. शाडू मातीचा गणपती आणला, शाडू मातीचा गणपती आणला.
शाळेमध्ये शाडू मातीच्या गणपतीची मूर्ती बनवण्याची कार्यशाळा म्हणजे एक वेगळीच धमाल, वेगळाच उत्साह आणि आनंदाचा क्षणही. कारण शाडू मातीच्या उपयोगातून पर्यावरणपूरक मूर्ती बनवणं हा खरोखर एक आनंददायी क्षण होता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा.
नरेंद्र बोरसे. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक पंचवीस. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी आम्हाला ताई व दादा शिकवायला आले होते की की गणपती कसे बनवायचे. मग आमच्या शिक्षकांनी आम्हाला शाडू मातीही दिली आणि त्या शाडू मातीचे आम्ही सर्वांनी गणपती बनवले आणि आम्ही असा निश्चय केलाय की आम्ही तेच गणपती घरी बसवणार आहोत. आणि आपले जे गणपती बसवण्याचे दहा दिवस जे आहेत त्याचे जे निर्माल्य निघणार आहे ते आम्ही झाडांना टाकणार आहोत आणि आपले गणपती जे आहेत ते आम्ही बादलीत विसर्जन विसर्जन करणार आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद.
मातीचा गणपती आणला, शाडू मातीचा गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला. शाडू मातीचा गणपती आणला, शाडू मातीचा गणपती आणला.